तर भगवंताचं आणि अर्जुनाचं हृदय हृदय एक झालं. भगवंताचं आणि अर्जुनाचं हृदय हृदय एक झालं. हे हृदयाची ते हृदय घातलं, म्हणजे दोघांचे हृदय एक झालेत. अर्जुनाचा अर्जुनाच्या अंतःकरणातून निघालेला प्रेम आणि भगवंताच्या अंतःकरणातून निघालेला प्रेम ह्या दोघांचा मिलाप झालेला इथे. दोघांची मतं एकसारखी झालेली आहेत. दोघांचा भाव अष्टसात्विक भाव पहिल्यांदा अर्जुनाचे झालेले नाहीत, पहिल्यांदा भगवंताचे अष्टसात्विक भाव झालेले आहेत, भगवंताचे अश्रुपात झालेले आहेत. भगवंताच्या डोळ्यातून अश्रुपात झालेला आहे पहिल्यांदा. आणि म्हणून आम्ही कधी कधी शिष्यांना शिकवताना पहिला आमच्या डोळ्यामध्ये अश्रुपात होतो का? आमच्याकडे भाव तयार होतो. जसा आमच्याकडे भाव तयार होईल तसा तोच भाव शिष्यामध्ये तयार होतो. आमच्याकडे तर भावच तयार झाला नाही तर शिष्याकडे होईल का? आमच्याकडे ते ज्ञान नसेल तर शिष्याला येईल का? शिष्याला येणार नाही ते. कारण जे आपल्या म्हणतो की ना आपण, आर्यात नाही तर पोहऱ्यात, पोहऱ्यात कसा येईल? बावडीत पाणी असेल तरच त्या पोहऱ्यात येईल ना, बावडीतच पाणी नसेल तर. म्हणून कृष्ण परमात्मा आहे तो, भगवान कृष्ण परमात्मा आहे की ज्याने त्या कुरुक्षेत्रावर अठरा अक्षौहिणी सेना होती, त्यातनं कोणालाही कोणालाही गुह्यज्ञान सांगितलेलं नाही आहे, फक्त आणि फक्त अर्जुनाला सांगितलं. म्हणून त्याने दोनच शिष्य केले, अर्जुन आणि दुसरा एक उद्धव. दोघांनाच काय केलेलं आहे? शिष्य केलेलं आहे. कारण भगवंताच्या अंतःकरणातला भाव हे दोनच शिष्य जाणत होते. दोना दोघांचा अभ्यास तरबेज होता. तसा आपला साधक भूमिकेमध्ये ज्याचं ज्याचं प्रेम गुरुवर असेल त्यालाच हे भाव तयार होणार आहेत. आणि भाव तिथे देव आहे. लिहिले की ना, देव भावाचा भुकेला, भावार्थ देखोनी भुलला. भाव बघूनच देव भुलला जातो. देव कोणालाही पावत नाही ज्याच्याकडे भाव आहे. म्हणून काय लिहिले ते, सुभूमी आणि उत्तम कण उगवे ना पर्जन्य विन. भूमी कशी पाहिजे? भूमी सुपीक पाहिजे. आणि अर्जुनाची भूमी सुपीक होती, अर्जुनाचं अंतःकरण सुपीक होतं.
बाकीच्यांचं अंतःकरण दूषित होतं, म्हणून तर त्यांना ज्ञान ज्ञान देता आलं नाही भगवंताला. अर्जुनालाच का दिला? कारण सुभूमी, भूमी कशी होती? भूमी सुपीक होती आणि उत्तम कण, आणि उत्तम कण म्हणजे भगवंताकडे उत्तम प्रकारचं ज्ञान होतं. सुभूमी आणि उत्तम कण उगवे न पर्जन्य विना. आता भूमी चांगली आहे आणि कण पण चांगले आहेत. एखाद्याने एखाद्या शेतकऱ्याने एखाद्या जमिनीमध्ये शेतामध्ये चांगलं पीक पेरलं, त्याची जमीन कसदार आहे, पीक पण चांगलं पे पेरलं, पण उगवे ना पर्जन्य विना, पाऊसच पडला नाही तर उगवेल का? उगवे उगवणार नाही ना. म्हणून अर्जुनाकडे आणि भगवंताकडं दोघांचा संवाद जो झालेला आहे तो कशावरून झाला? कारण अर्जुनाचं क्षेत्र जे आहे त्या क्षेत्र म्हणजे शरीर, अर्जुनाचं अंतःकरण, त्या अंतःकरणामध्ये अंतःकरण शुद्ध होतं, शुद्धमती, अर्जुनाची मती शुद्ध होती आणि म्हणून त्या शुद्ध भूमीमध्ये भगवंताने ज्ञान पेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्याचं अंतःकरण शुद्ध असतो त्याच्या अंतःकरणावरतीच भगवंत काय करतो? ज्ञानाची पेरणी करतो. म्हणून इथं लिहिलं सुभूमी आणि उत्तम कण उगवे ना पर्जन्य विना तैसे अध्यात्म निरूपण नसता होय. अध्यात्म निरूपण पाहिजे, म्हणजे अध्यात्म म्हणजे ब्रह्मज्ञानाचा उपदेश पाहिजे. तुम्हाला आम्हाला जो इथून आता आम्ही जो आपले सद्गुरू पांडुरंग देवकर बाबा यांच्या कृपेने आम्ही तुम्हाला काय करतो तर ब्रह्मज्ञानाचा उपदेश देतो. हे ब्रह्मज्ञान जे आहे की ज्याला हे प्रगट आहे तोच सांगू शकतो. जगामध्ये भरपूर पंथ पडल्यात पण ब्रह्मज्ञानाचा उपदेश कोणीच करत नाही. का? काहीतरी आपलं सांगतात, इकडचं तिकडचं सांगतात, विषयांचं सांगतात, घरातले सांगतात, संसाराचं सांगतात, परमा परमार्थ सांगतात, पण ब्रह्मज्ञान कोणी सांगत नाही. कारण ब्रह्मज्ञानाविना उपदेश म्हणून आहे विशेष. जैसे धान्यविना भूस खाता नाही, धान्य टाकलंय आणि भूसच खात बसलेत लोक, म्हणजे ब्रह्मज्ञान बाजूलाच ठेवलंय. ब्रह्मज्ञानाविना उपदेश म्हणूनही विशेष. विशेष समजण्याचं कारणच काही नाही का? ब्रह्मज्ञानाचा उपदेश नाही, उपदेशच नाही. तर ब्रह्म कुठे आहे? तर ब्रह्मज्ञान आपल्या आतमध्ये आहे. आपणच ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी, आपणच ब्रह्म आहोत, हे कोणीही सांगत नाही. अहम ब्रह्मास्मी जाण, काय लिहिले रामदास स्वामी सांगतो, अरे बाबा जाणून घे, अहम ब्रह्मास्मी जाण, आपणच ब्रह्म आहोत हे जाणून घे.
आणि ते आपण जाणून घेत नाही. त्याच्यामुळं आपण काय करतो, ज्ञानापासून आपण लांब राहतो, आत्मज्ञानापासून. आणि आत्मज्ञान नसेल तर केलेलं सगळे कर्म फुकट जाणार आहे. आणि म्हणून आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान या गीतेमध्ये भगवंताने अर्जुनाला सांगितलेलं आहे. आता आपण या सहाव्या अध्यायामध्ये जे काय आत्मसंयम योग किंवा ध्यानयोग किंवा ध्यानयोग म्हणतात याला, किंवा याला कोणी अभ्यासयोग म्हणतात, आणि त्यातली ओवी क्रमांक आपल्याला आता एकशे वीसपर्यंत झालेला आहे. आता एकशे एकवीस ओवी आपण घेऊया. ज्ञानेश्वरी अध्याय सहावा ओवी क्रमांक एकशे वीस. हे परिसता जरी कानडे तरी जाण पा पार्था उघडे, कृष्ण सुखाचे निरूपडे ओतले गा. हे ऐकणारा जरी अशक्य वाटेल तरी पार्था हा खरोखर श्रीकृष्णाच्या सुखाचीच ओती मूर्ती अर्जुनच आहे असे समज. काय सांगतात ज्ञानोबराया? श्रीकृष्णाच्या सुखाची ओती मूर्ती आहे. खरोखर जर कृष्ण परमात्म्याला अर्जुनासारखा शिष्य मिळाला नसता तर ही गीता तयार झाली नसती. बरं का बाबांनो, गीताच तयार झाली नसती. गीता तयार का झाली? तर भगवंताला एवढा की जो बाण चालवण्यामध्ये निपुण होता आणि बुद्धी पण त्याची तीक्ष्ण होती. नुसता युद्धामध्ये तो निपुण नव्हता, तर ब्रह्मज्ञानाचा उपदेश घेण्यासाठी पण जसा एखादा, आता मी सांगितले कसदार जागा आहे तर आपल्याला पेरणी करायला काहीच हरकत नाही, तशी अर्जुनाचा अंतःकरण कसा होता? सुपीक होता. जरासा एक मुखातनं वाक्य काढला की लगेच त्याच्या लक्षात यायचं. एवढी शार्प बुद्धी होती अर्जुनाची, म्हणून अर्जुनालाच निवडलेलं आहे. इथं काय सांगतात, हे हे ऐकणारा जरी अशक्य वाटेल तरी पार्थ खरोखर श्रीकृष्णाच्या सुखाची ओती मूर्तीच आहे. मला सांगा, एखादा गुरु आणि शिष्य दोघे जण आहेत, पण शिष्याला जर एका एका पहिल्या क्षणातच जर गुरुने सांगितलेली विद्या शिष्याला शिष्याला जर कळाली तर गुरुला किती आनंद होईल. पण नाही ना, असं होत नाही ना. कितीतरी वेळा आम्ही परत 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 सांगतो तरी साधकांच्या लक्षात येत नाही. त्यांची बुद्धी हळूहळू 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 पुढे जाते. म्हणून बुद्धी कशी असली पाहिजे, म्हणून लिहिले की नाही, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धीचे वैभव आहे, अन्य नाही दुजे, म्हणजे दुसरं कुठलंही बुद्धीचं वैभव नाही. बुद्धीचं वैभव काय आहे तर एका केशीराजे सकळ सिद्धी, म्हणजे एका भगवान परमात्म्याला प्राप्त करणं, भगवान परमात्म्याशी एकरूप होणं, ब्रह्मज्ञानाचा उपदेश ताबडतोब ताबडतोब बुद्धीमध्ये समजणं, आणि त्याला काय म्हणतात, त्याला शार्प म्हणतात. आणि तशी बुद्धी अर्जुनाची होती. म्हणून भगवंताला सुख का वाटलं, तर जे जे काय भगवंत अर्जुनाला सांगायचा कुरुक्षेत्रावर ते ते अर्जुनाच्या ताबडतोब अर्जुन कॅचअप करायचा, म्हणजे ताबडतोब ते आत्मसात करून घ्यायचा. आणि म्हणून भगवंताला आनंद झालेला आहे. म्हणून कृष्णाच्या सुखाची ओती मूर्तीच आहे अर्जुन असं इथं दिलेलं दाखवलेलं आहे. हे असो वायसेची शेवटी जैसे एकची विये वांजोटी मग ते मोहाची त्रिपुटी नाचू लागे. आता इथं दृष्टांत दिला. काय लिहिलंय, एखादी वांजोटी स्त्री आहे आणि तिचं वय झालं आता, आणि पन्नास वर्षानंतर म्हणा, पंचेचाळीस वर्षानंतर म्हणा, चाळीस वर्षानंतर म्हणा, लोकांनी तिला वांजोटी ठरवली, पण सरते शेवटी तिला मूल झाला तर तिचा जीव किती असेल बरं त्या मुलावर. म्हणजे आयुष्याच्या शेवटीला निराश झालेली वांजबाई, तिला जर मूल झालं तर तिला किती आनंद होईल, असं याच्यामध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे त्यांना काय सांगायचं की एखादी वांज स्त्रीला तिचे वय होऊन गेल्यानंतर एकच मूल झाले म्हणजे ती जशी त्याच्यावरील प्रेमाची प्रत्यक्ष मूर्ती होऊन नाचू लागते, तसं भगवंताचं अर्जुनावर प्रेम होतं हे सांगायचं त्यांना. एखादी वांज बाईला कित्येक वर्षानंतर मूल झाल्यानंतर तिला आनंद व्हावा, तसं त्या भगवंताला अर्जुनाला ज्ञान सांगताना आनंद झालेला आहे. कारण त्या रणांगणामध्ये सगळेच काय होते, सगळेच नपुसक होते, म्हणजे कोणालाच काय कळत नव्हता. अठरा औषधी सेनेला पण काय कळत नव्हता. भगवंत जे काय सांगणार आहे ते कोणालाच कोणाच्याच लक्षात येत नाही. आणि म्हणून तर म्हणूनच तर युद्ध झालं. कृपाचार्य होता, दोन द्रोणाचार्य होता, त्याच्यानंतर भीष्म पितामह भीष्म होता. बघा मोठे मोठे प्रतिष्ठित प्रतिष्ठित लोक होती. गुरु होता, गुरु द्रोणाचार्य होता, सगळ्यांचा गुरु होता. पण तरी पण त्यांना जे काय चाललं आहे खरं ज्ञान ते कोणालाच कळलं नाही. आणि जर ते कळलं असतं तर युद्धच झालं नसतं. आणि म्हणून ते काय ज्ञान आहे, ते ज्ञान फक्त आणि फक्त अर्जुनाला कळलेलं आहे. आणि अर्जुनासारखा शिष्य मिळाला म्हणून भगवंताच्या अंतःकरणामध्ये ती ज्ञान सांगण्याची काय झाली, ज्ञान सांगण्याची तयारी झाली अंतःकरणामध्ये. बघा ना तुम्ही, श्रोतेवर्ग जर चांगला असेल तर ऐकणारे जर चांगले असतील तर सांगणाऱ्याला अजून अजून असं वाटतं अजून सांगावा, अजून सांगावा. आणि ऐकणारे जर झोपा काढत असतील, ऐकणारे जर बुद्धिहीन असतील तर मग सांगणाऱ्याला त्याच्यामध्ये एवढा एवढी मजा वाटत नाही.
हे असो, एखादा वांज स्त्रीला तिचे वय होऊन गेल्यानंतर एकच मूल झाले म्हणजे ती जशी त्याच्यावरील प्रेमाची प्रत्यक्ष मूर्तीच होऊन नाचू लागते, किती आनंद होतो तिला, तसा या भगवंताला आनंद झालेला आहे अर्जुनाला बघून. तैसे झाले श्री अनंता ऐसे तरी मी न म्हणता, जरी तयाच न देखता अतिशय येथ. तरी श्रीकृष्णाची गोष्ट झाली आहे, तशीच श्रीकृष्णाची गोष्ट झालेली आहे. श्रीकृष्णाचा पण असाच भाव तयार झालेला आहे. त्याचे अर्जुनावरील अतिशय प्रेम जर दुष्टोत्पत्तीस न येते तर मी असे बोलले नसतो. म्हणजे इथं दाखवलंय की भगवंतावर किती प्रेम होतं त्याचं, कितीतरी पट्टीने भगवंताचं प्रेम होतं अर्जुनावर. कारण काय, अर्जुन कसा होता, अर्ज होता, म्हणजे सगळं समजून घेणार होता. अर्जुन कसा सगळं काही समजून घेणार होता आणि त्याची बुद्धी एकदम तीक्ष्ण बुद्धी होती. पहा पहा नवल कैसे चोज, हे उपदेश युक्ती केवू ते झुंज, परी पुढे वालभाचे भोज नाचत असे. पहा पहा हे काय नवल, नवल कोण आवड, नवल व कोण आवड, की कसला युद्धप्रसंग आणि ह्यात हा काय ब्रह्मज्ञानाचा उपदेश. परंतु अशा ठिकाणी भगवंताच्या प्रीतीचे चित्र जो अर्जुन त्याच्यापुढे प्रेमाचे कौतुक नाचत आहे. मग युद्धभूमीवर ज्ञान दिलं कुठे, समोर शत्रू आहेत आणि ते शत्रू आपल्याला मारणार आहेत. म्हणजे एक तर एक तर काय जीवाला धोका आहे, जीवाला धोका अर्जुनाच्या. आणि अशा स्थितीत अर्जुनाने ज्ञान घेतलेला विचार करा. समोरून शत्रू आहेत आणि शत्रूंचे बाण समोरून येतात आणि अशा स्थितीमध्ये भगवंत ज्ञान देतो. भगवंत ज्ञान कधी देतो? जीवन मरणाचा खेळ चालू आहे, जीवना मरणाचा खेळ चालू आहे आणि अशा स्थितीत भगवंत ज्ञान देतो. विचार करा. आणि म्हणून तरी अर्जुन किती शार्प आहे बघा, अर्जुनाची बुद्धी किती तेज आहे. अशा स्थितीत युद्ध करताना देखील तो ज्ञान घेतो. आपल्यावर, आपल्या एखाद्या माणसावर छोटासा प्रसंग आला आपल्या संसाराचा, तर आपल्याला ज्ञान काहीच कळत नाही. त्या प्रसंगामध्ये माणूस काय होतो, गुरफटला जातो त्या प्रसंगामध्ये. छोटासा प्रसंग आला तर, जीवनमरणाचा नाही, छोटासा आपल्यावर प्रसंग आला तर आपण ज्ञान विसरून जातो, देवाला विसरतो, सगळंच विसरतो, आपण घाबरून जातो. इथे तर समोर काय आहेत, समोर शत्रू आहेत, त्यांचे बाण कधी येईल आणि कधी अर्जुनाचा घात होईल बोलू शकत नाही. पण अशा स्थितीत भगवंताने त्याला ज्ञान दिलेले आहे. म्हणजे केवढं मोठं सामर्थ्य अर्जुनाकडे बघा. आणि म्हणून अर्जुनाची वाहवा जी केलेली आहे, अर्जुनाची स्तुती जी केलेली आहे. एकदा असाच प्रसंग झाला. <clears throat> Uddhav आणि अर्जुन हे दोघेजण भगवंताचे भक्त आहेत. हा, दोघे पण अर्जुन आणि उद्धव हे दोघं दोघे पण कृष्ण परमात्म्याचे कृष्ण परमात्म्याचे कोण आहेत तर दोन्ही साधक आहेत. आणि या दोन्ही भक्तांना, दोन्ही साधकांना, दोन्ही दासांना एकामेकाला काही केलं तर अर्जुनाला राग येत नव्हता, पण उद्धवाला राग यायचा. तर एक दिवशी काय झाला, भगवंताला प्रश्न केला उद्धवाने, भगवंता तुझं अर्जुनावर खूपच प्रेम आहे म्हणतो. भगवंत काही बोललेला नाही. थोड्या वेळाने भगवंत उद्धवाला म्हणाला, उद्धवा एक काम करूया आपण, सकाळी सकाळी लवकर उठू आणि आपण अर्जुनाच्याकडे जाऊया. बघा, भगवंत काही बोलले नाहीत, पण भगवंताच्या लक्षात आलं की आपण अर्जुनाला श्रेष्ठ मानतो आणि उद्धवाला आपण कमी लागतो असं वाटलंय उद्धवाला. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे पण उठले आणि भगवंत उद्धवाच्या घरी गेलेला आहे, चला जाऊया, आणि निघाले निघालेले आहेत आणि अर्जुनाच्या घरी पोचले. पोचल्यानंतर पोहोचल्यानंतर तिथे द्रौपदी अर्जुना अर्जुनाला मांडीवर घेऊन, अर्जुनाचा डोका जो आहे ते डोकं द्रौपदीच्या मांडीवर होतं आणि अर्जुन शांत झोपला होता. तितक्यात हे दोघे जण पोचले आणि भगवंताने द्रौपदीला इशारा केलेला आहे की तू आता उठ आणि अर्जुनाचं डोकं आहेत ना, डोकं आहे ना, ते तू काय कर उद्धवाच्या मांडीवर दे, तुझी मांडी काढ आता. आणि मग हळूच द्रौपदीने त्याला न हलवताना हळूच आपली मांडी काढलेली आहे आणि उद्धवाने आपली मांडी अर्जुनाच्या डोक्याखाली घातलेली आहे. आणि मग दोघे पण बाजूला गेले, द्रौपदी आणि भगवंत. त्यावेळेला उद्धवाला असा अनुभव आला की अर्जुनाचा रोम रोम भजन करतो, रोम रोम भजन करतो, त्याच्या मांडीमध्ये ते ते जे नाम होतं भजनाचं, नाद ब्रह्म, ते संपूर्ण भजन करता करता अर्जुनाच्या अंगातली शक्ती उद्धवाच्या अंगामध्ये शिरली, भजनाची शक्ती. आणि तेव्हा खात्री पटली कोणाची? उद्धवाची. नाही नाही, माझ्यापेक्षा अर्जुनाचं भजन चांगलं आहे. म्हणून ज्या माणसाचं रोम रोम भजन करेल रोम रोम प्रत्येक आपल्या अंगावर आहेत बघा, आपल्या अंगावर साडेतीन कोटी आपल्या अंगावर काय रोम आहेत, ते साडेतीन कोटी रोम आपल्या अंगावर भजन करायला लागले तर आपल्याला शंभर टक्के आपल्याला भगवंताची प्राप्ती आहे. म्हणून आपल्याकडे जी प्रक्रिया आहे भजनाची, देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील, स्वभावताच भजन तुमचा आमचा प्रत्येकाचा चालू आहे, पण त्याची ओळख नाही ना. तो ओळख करून देणारा श्रीगुरु आपल्याला भेटला पाहिजे. आणि ती प्रक्रिया आमचे सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, बंडू बाबा, शांतामाई, केरो बाबा, पांडुरंग देवेकर बाबा या सगळ्यांकडे ती प्रक्रिया होती. आणि त्या प्रक्रियेच्या माध्यमातून हे ज्ञान होतं. प्रक्रिया येते. जसं आता दुधामध्ये तूप आहे, पण दिसतो का आपल्याला? पण नाही, प्रक्रिया केल्यावर तो तूप तयार होतो. तसा आपल्याकडे भगवंत आहे, पण भगवंताला प्राप्त करण्याची प्रक्रिया आहे, ती कशी प्रा क-, करून घ्यायची प्रक्रिया, आणि ती आपल्याला ह्या सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायाने संपूर्ण त्याचा विस्तार केलेला आहे. आणि तो विस्तार आपल्याला हळूहळू हळूहळू मानत मानत जावे, मुळाकडे पाहता आपले मूळ स्थान सहजच एवढे अज्ञान. आपल्या मूळ स्थानाकडे गेलो का आपलं अज्ञान निघून जातो. आपल्याकडे अज्ञान काय आहे काय आहे तर आपल्याला मूळ स्थान मिळत नाही. जसा एखादा रेखेचे गुण गुंडाळे केले, म्हणजे धागा आहे धागा, तो लहान मुलाच्या हातात दिला, त्याने सगळा तो खोलला धाग्याचा बंडल आणि सगळा गुंतवून टाकला. आता मला सांगा, आपल्याला पंधरा वीस मिनिटं तो त्याच्यावर खेळत होता, संपूर्ण गुंडाळला झाला तो. गुंडाळल्यानंतर त्याचा गुंता निघत नाही, माहिती आहे ना तुम्हाला. आता त्याचा गुंता कोण काढेल? गुंता कोणालाच काढता येत नाही. तसा हा भक्ती मार्गातला सगळा गुंता आहे. पण श्रीगुरु जर त्या तेवढ्या तोडीचे असतील तर तो गुंता आपला सहज काढतात. आणि ज्या जो मूळ आहे, जो धागा, धाग्याचा मूळ आहे, मूळ टोक आहे, तो टोक आपल्या हातात देतात आणि बरोबर हळूहळू हळूहळू संपूर्ण गुंता निघा, गुंता आपोआप सुटला जातो. तसं आपल्या मूळ स्थानाला, मूळ काय आहे तर आपलं ओंकार स्वरूप हे मूळ आहे. आपलं ओंकार स्वरूप, ओंकार तत्व हे मूळ स्वरूप आहे. आणि त्या ओंकार तत्व आपल्या हातात दिलं, पाहता आपले मूळ स्थान सहजच एवढे अज्ञान, अज्ञान निघून जातो माणसाचा. अज्ञान असं निघत नाही. तुम्ही किती पण पथ्य करा, कुठल्याही गुरुकडे जा, पण जोपर्यंत आपलं मूळ स्थान ओंकार स्वरूप आपल्या हृदयामध्ये प्रगट होत नाही तोपर्यंत कोणाचंच अज्ञान जाणार नाही. आणि जे आपल्याला ध्यान करायला सांगत नाही ना, ते आपले गुरुच नाही देवा.
गुरु हो-, होणारच नाही. ते समाज प्रबोधक प्रबोधक आहेत. कोण आहेत ते? समाज प्रबोधनकारक आहेत ते. ते समाजामध्ये लोकांनी उन्मत्त होऊ नये, व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून त्यांनी प्रत्येकाने पंथ खोललेले आहेत. पण आपला भ्रम झालेला आहे, माझा गुरु तो गुरु कसा होईल तुम्हाला सांगा. इथे लिहिले का ना रामदास स्वामींनी, जीव शिव ऐक्य करी तो सद्गुरू, जीवाची आणि शिवाची भेट करून देणारा तो गुरु आहे. मग तुमच्या प्रत्येकाच्या जे जे गुरु असतील, ज्यांनी ज्यांनी केले असतील साधकांनी, जर तुमच्या जीवाची आणि शिवाची भेट करून दिली नसेल तर त्याला गुरु म्हणू नये. आणि जर आपण त्याला गुरु म्हणून आपण तिथे थांबलो तर आपलं आयुष्य निघून जाईल आणि मग आपल्याला उतार वयामध्ये भगवंताच्या नामाचं प्रगटीकरण होत नाही, का आपली इंद्रिय शीतल झालेली असतात. इंद्रिय जोपर्यंत आपले टवटवीत आहेत तोपर्यंतच आपल्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होणार आहे. एकदा का गाडी गाडीचे टायर रिमोटिंगला आले, मग उत-, उतरणीवर गाडी घसरत घसरत डायरेक्ट खाली जाते, तशी आपली परिस्थिती होणार आहे. तर करा काय ते आता करा, आली या घडी आपली साधा, आपले आपण करा सोडवून, आपले आपल्याला सोडवून करून घ्यायचे, दुसरा कोणीही सोडवून करून घ्यायला येणार नाही. गुरुने जरी तुम्हाला अभ्यास दिला तरी मेहनत आपल्यालाच करणं आहे. शाळेतल्या मास्तरांनी जरी आपल्याला चांगल्या प्रकारे जरी उत्तम प्रकारे जरी आपल्याला बीजगणित दिला, इतिहास शिकवला, भूगोल शिकवला, तरी अभ्यास आपल्यालाच करायचा आहे. म्हणून इथं काय सांगितलंय बाराव्या अध्यायामध्ये, म्हणून अभ्यासाहुनी काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासी मिळे. अरे अर्जुना, तो अभ्यास करूनच, ध्यान करूनच आज तुम्हाला भेटशील. हे कोणाचं स्टेटमेंट आहे? तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं स्टेटमेंट आहे. या लागी अर्जुना तो अभ्यासी म-, मिळे, म्हणजे अभ्यास करूनच आपल्याला भगवंताला भेटता येतो. अभ्यास म्हणजे काय? अभ्यास म्हणजे वाचणं नाही हा, अभ्यास म्हणजे ऐकणं नाही, अभ्यास म्हणजे ध्यानाच्या योगातून त्या आतमध्ये असलेल्या परमतत्वाशी एकरूप होणं, त्या परब्रह्माची आणि आपली भेट करून घेणं, त्या चैतन्य स्वरूपाची भेट करून घेणं, याला अभ्यास म्हणतात. या लागी अर्जुना तो अभ्यासी मध्ये मिळे. अभ्यास करून भगवंताला भेटता येतो आपल्याला, <clears throat> असं भेटता येत नाही. असं आपण किती आयुष्याचे आयुष्य गेले, कित्येक जन्म घेतले तरी पण भगवंताची भेट होणार नाही. म्हणून इथं काय लिहिलंय, पहा पहा हे काय नवल व कोण आवड की कसला युद्ध प्रसंगाने हात ह्यात तर काय ब्रह्मज्ञानाचा उपदेश, परंतु अशा ठिकाणी भगवंताच्या प्रीतीने चित्र जो अर्जुन त्याच्या पुढे प्रेमाचे कौतुक नाचत आहे. बघा, समोर युद्ध आहे आणि भगवंत कौतुकाने नाचत आहे त्याच्यासमोर.
समोर युद्धप्रसंग आहे, कधी बाण येईल आणि आपला छेद करून जाईल, आपला घात करून जाईल हे माहीत नाही. पण अशा अर्जुनापुढे भगवंत नाचत आहे, कौतुकाने प्रेमाने नाचत आहे. का? त्याला माहिती आहे की ह्याला ब्रह्मज्ञान आपण दिला तर ह्याला प्राप्त होईल. आणि एकदा का ब्रह्मज्ञान प्राप्त झाला की माणसाला जन्म मरणाचा फेरा चुकवता येतो, तो भगवत स्वरूप होतो, त्याला जन्म पण नाही आणि त्याला मृत्यू पण नाही. आवडी आणि लाजवी, आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिनवी, पिसे आणि भुलवी, तरी तेची काही. आवड असून लाज वाटत असेल, व्यसन असून व्यसन असून शीन वाटत असेल, वेड लागून जर बुद्धी भ्रष्ट होत नसेल तर ती आहेत असे म्हणण्यात अर्थ काय? काय सांगतात? आवड असून आपल्याला आवड आहे आणि आवड असून आपल्याला लाज वाटत असेल एखाद्या गोष्टीला, गोष्टी म्हणजे एखाद्या माणसाला भगवंताच्या भक्तीची आवड आहे आणि तो जर टाळ टाळ्या वाजवायला लाजत असेल, तो जर भगवंताच्या त्या भजनामध्ये नाचायला जर लाजत असेल, त्याचा काय फायदा? भगवंत म्हणतो. म्हणजे आपल्याला आवड असेल तर आपण नाचायला पण पाहिजे, गायला पण पाहिजे, सगळं काय करायला पाहिजे. पुन्हा श्रीकृष्णाच्या मैत्रीचे घर होय. बघा, अर्जुन काय आहे? श्रीकृष्णाच्या मैत्रीचे घरच होऊन बसलाय. म्हणजे त्या घरामध्ये येऊन भगवंत बसलेला आहे. अर्जुनाच्या मैत्रीच्या घरामध्ये भगवान परमात्मा येऊन बसलेला आहे. आता मला सांगा, अर्जुनाला कसली भीती आहे का? कारण भगवंत त्याच्या घरातच येऊन बसलाय. घरात म्हणजे अंतःकरणातच येऊन बसलेला आहे. कारण अर्जुनाचा भाव भगवंताच्या नामस्मरणामध्ये वाढत चाललेला आहे. तसा आपला अंतःकरणाचा भाव जर आपल्या अंतःकरणामध्ये वाढत गेला तर आपल्याला कसलीच भीती नाही. आपल्याला भय का वाटतो आता? आपल्याला चिंता का वाटतो? आपल्याला दुःख का होतो? संसाराचा भय का वाटतो? तर आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या प्राप्तीचा भाव नाही आहे. म्हणून याच जन्मी ह्याच डोळा पाहिन माझ्या मुक्तीचा सोहळा. ह्याच जन्मामध्ये आपल्याला आणि ह्याच डोळ्यामधून आणि ह्याच जन्मामधून ह्याच काळामध्ये येईची जन्मी येईची काळे, संसारी होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे. ह्याच जन्मामध्ये ह्याच वेळेला आत्ताच लगेच याच जन्मी याच काळे संसारी होईजे निराळे. या संसारापासून आपण बाजूला व्हा. संसार म्हणजे जन्माला येणं आणि मरणं, म येणं आणि मरणं, याला संसार म्हणतात. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम. ह्या चक्रातून बाजूला व्हायला सांगितले भगवंताने.
याच जन्मी ह्याच काळे संसारी होईजे निरे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळ स्वरूपाकारे. आणि मोक्षाला मोक्ष प्राप्त करून घ्या, निश्चल व्हा आणि आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप व्हा. हेच तर आपल्याला सहाव्या अध्यायामध्ये या भगवंताने आपल्याला अर्जुनाला सांगितलेलं आहे. सहावा अध्याय ध्यानयोग सांगितलं आहे. आणि मोक्ष पाविजे निश्चळे, निश्चल व्हा. चंचल असेल तर चंचलत्व चंचलत्वता निघून जाण्यासाठी आपल्याला निश्चल व्हायला सांगितलंय. कसं निश्चल होणार? तर आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप व्हायला पाहिजे. आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं हीच भक्ती आहे सांगितले याच्यामध्ये. भगवंताने अर्जुनाला सांगितलं की मोक्ष पाहिजे निश्चळ स्वरूपाकारे. ज्याला ज्याला मोक्ष पाहिजे असेल तर त्याने निश्चल व्हायला पाहिजे. ध्यानातून संपूर्ण आपल्या ध्येयाचा निराश व्हायला पाहिजे आणि आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप व्हायला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सगळ्या प्रक्रिया या सहाव्या अध्यायामध्ये दिलेल्या आहेत. झालेली शिवाय आपले सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग देवेकर बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नाना बाबा यांच्या चरणी समर्पण.